बिरसा ब्रिगेडच्या वतीने शेतकरी, शेतमजूर आणि बेरोजगार युवकांचा हा उलगुलान महामोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्याचे प्रश्न, बेरोजगार युवकांचे प्रश्न आणि शेतमजुरांचे प्रश्न शासन दरबारी मांडण्यात आले. आज शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत नाही, शेतकरी आत्महत्या करतोय. शेती पिकवत असताना लागवड मात्र शेतकऱ्यांना जास्त लावावं लागतात, मात्र शेतकऱ्यांच्या मालाला जेवढा भाव पाहिजे तो भाव मिळत नाही. म्हणून शेतकऱ्यांच्या कापसाला 15,000 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांच्या तुरीला प्रति क्विंटल 15,000 भाव मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला प्रति क्विंटल 10,000 रुपये भाव मिळाला पाहिजे आणि इतर सुद्धा मालांना चांगला भाव मिळाला पाहिजे. आज शेतकरी कर्जामध्ये डुबलेला आहे, म्हणून सर्व शेतकऱ्यांचे 2001 ते 2024 पर्यंतचे सर्व कर्ज हे शासनाने माफ करावे आणि शेतकऱ्यांना त्यांचा सातबारा कोरा करून द्यावा. आज शेतकऱ्यांना 24 घंटे वीज मिळत नाही, शेतकऱ्यांना रात्री शेतीमध्ये सिंचन करावं लागतंय, तेव्हा शेतकऱ्यांना 24 घंटे वीज मिळाली पाहिजे. या कळंब, राळेगाव, बाभुळगाव या तिन्ही तालुक्यामध्ये बेंबळा प्रकल्प हा मोठा प्रकल्प या राळेगाव मतदारसंघाला लाभलेला आहे. तर या राळेगाव मतदारसंघामध्ये सर्व या तिन्ही तालुक्याला आणि केळापूरचा जो अर्धा तालुका आहे त्या तालुक्याला बेंबळा प्रकल्पापासून निघणाऱ्या कालव्याचं पाणी सिंचनासाठी मिळालं पाहिजे. आज या शासनाने काय केलं की ते कालवे, बेंबळा प्रकल्पापासून निघणारे कालवे असे खोदले की जशा नद्या खोदल्या, त्यामुळे ते सर्व पाणी वाहून जाते, परंतु शेतकऱ्यांना मिळत नाही. म्हणून ते पाणी शेतकऱ्यांना पूर्णपणे मिळालं पाहिजे, त्या कालव्याची पुनर्रचना केली पाहिजे आणि 12ही महिने ते पाणी शेतकऱ्यांना जर मिळालं तर निश्चितच इथला शेतकरी हा सधन झाल्याशिवाय राहणार नाही. आज या तालुक्यामधली जे बाकी बेरोजगार युवक आहेत हे अतिशय दारिद्र्य अवस्थेत आहे. या युवकांना रोजगार नाही. इथे MIDC आहे, परंतु MIDC जे लोकांना दिलेले आहेत, ज्या लोकांना तिथल्या जागा दिलेल्या आहेत, त्या सर्वत्र जागा या इतरांनी बळकवलेल्या आहे. मात्र तिथे कुठलाही प्रोजेक्ट चालू नाही, कुठलाही प्रकल्प चालू नाही, कुठलाही उद्योग चालू नाही. म्हणून हे सर्व MIDC सुरू केली पाहिजे. राळेगावमध्ये सुद्धा MIDC सुरू केली पाहिजे आणि बेरोजगार युवकांना रोजगाराच्या संध्या मिळवून दिल्या पाहिजे. इथे या कळंब तालुक्यामध्ये, बाभुळगाव तालुक्यामध्ये, राळेगाव तालुक्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी खेळायला क्रीडांगण नाही, व्यायामशाळा नाही. विद्यार्थ्यांना वाचन करण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी वाचनालय नाही, ग्रंथालय नाही. तेव्हा वाचनालय, ग्रंथालय आणि क्रीडांगण हे सुद्धा उपलब्ध करून दिलं पाहिजे. या कळंब तालुक्यातील सर्व आदिवासी गावं हे पेसामध्ये समाविष्ट केले पाहिजे. 100% आदिवासीचे गाव आहे, पोळा आहे, परंतु ते पूर्णतः पेसामधून वगळले. तेव्हा या सर्व गावांना, जे जे आदिवासी गाव आहे त्या सर्व गावांना पेसामध्ये समाविष्ट करावं, जेणेकरून त्या आदिवासी गावांना त्या पेसाचा लाभ मिळेल, युवकांना लाभ मिळेल, गावकऱ्यांना लाभ मिळेल. आज <clears throat> शेतकऱ्यांनी पीक विमे काढले, परंतु पीक विमे हे शेतकऱ्यांना मिळाले नाही. अर्ज केले, परंतु पीक विमा कंपनीने ते पीक विमा मात्र शेतकऱ्यांना दिला नाही. म्हणून हा पीक विमा सुद्धा शेतकऱ्यांना द्यावा. आणि जे खावटी आहे, गोरगरीब जनतेने खावटीसाठी अर्ज केले, शासनाची स्कीम आहे, योजना आहे, परंतु गोरगरीब जनतेच्या, दारिद्र्यरेषेखालील जनतेच्या मात्र पदरात ती खावटी पडत नाही. त्यामुळे या गोरगरीब जनतेचं सुद्धा नुकसान होत आहे आणि ही जनता सुद्धा उपाशी पोटी झोपत आहे. म्हणून या सर्व गोरगरीब जनतेला ही खावटी तात्काळ द्यावी. या सर्व मागण्या घेऊन आम्ही आज कळंब तालुक्यातील या तहसीलवर हा भव्य दिव्य मोर्चा काढलेला आहे. यानंतर जर शासनाने या सर्व मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये हा उलगुलान मोर्चा केल्याशिवाय राहणार नाही आणि मोठा संघर्ष आम्ही उभारू, याची शासनाने दक्षता घ्यावी, अन्यथा आम्ही पुनश्च हे तीव्र आंदोलन करू. मी डॉ.अरविंद कुळमेथे, बिरसा ब्रिगेड, महाराष्ट्र राज्य.